गुड मॉर्निंग, शुभ सकाळ रेश्मा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय म्हणते?
काय म्हणू आता, गुरांचं झाडून काढून आले, आता धार काढायला जायचंय. सगळ्यांना नमस्कार.
अशी
सकाळ सकाळ माझा.
अयो, आज तर पर नमस्कार चक्क. हा काय विषय आज?
कवा तरी करा म्हणलं त्यांना पण नमस्कार. असू द्या.
असू दे काय, माझा डायलॉग घेते काय? असू दे, असू दे. कधीपासून शिकली तू? काय माझं व्हिडिओ बघायला लागली काय?
आता काय सांगू.
हा.
हो, मी रोजच मग व्हिडिओ तुम्ही माझंच काढून टाकणार, मलाच मलाच विचारताय, काय खरं नाही, लय अवघड आहे.
असू द्या नव्हती म्हणत. होय आहे.
हो.
आधी गार्डनचा नजारा दावतो तुम्हाला.
बर बर.
दाखव दाखव गार्डनचा नगारा. काय नगाऱ्याने आम्हाला फार जमावलंय.
काय जमवलं तुम्हाला?
झाडून झाडून.
असं होय.
तो आपलं केलंय, लावलंय आम्हाला काम दोघीला.
नाही नाही, तुम्हाला आता निवांतच करायचे आहे.
कवा करतो रे वाटत?
निवांतच करायचे काय. ती मशीन बघितली मी रोट्यांची.
बघ बघ.
ती मशीन फक्त पीठ टाकायचं आणि बाहेरच निघणार रोटी पार भाजूनच.
आणि लय भारी लागत असून त्याने रोग व्हायचं पार.
भारी म्हणजे काय, रोग नाही.
मग
अरे लय भारी रोटी निघते बाहेर. आणायची काय मशीन?
आण आण.
नको तसलं.
काय तू करशील त्यात पूर्व दिशा.
हा, आणू तुम्ही.
पण करीत राहा.
होय. अगं आणू.
थांब की, तुलाच ठेवायचंय.
हा, म्हणून म्हणलं नुसतं आणीत राहा, करीत राहा.
हा.
आम्हाला काही अडचण नाही तुझी. फक्त लय पसारा वाढवलाय ते आम्हाला त्रास होतोय.
हा. काय पसार वाढवणार?
ही झाडायचा.
झाडायचा कशाला? तुम्ही झाडूच नका ना.
ती रेशमा फपुट्याने दमून गेली की फपुटा खाऊन रोज.
अरे पण तुम्ही झाडूच नका ना, तुम्हाला काय मी झाडा म्हणतोय?
झाडा मग गुडघे तर थर लागल, इथं कुणी कुत्र्या उभा राहायचं नाही.
काय आय.
ही बारकी पिल्या नाही उभा राहायची ओके.
का?
मग त्यांनी लय ती झाडलं का नाही, मग त्या जागेवर जाऊन बसते.
ती पण हुशार आहे ती.
केर आहे तिथं नाही का जात.
असं आहे.
जिथं झाडलंय का नाही त्या जागेवर, चांगल्या जागेवर जाऊन बसते.
अयो.
बर.
हा.
असं आहे.
एवढं सोपं नाही.
कुठं चालले?
धार काढाय चालली म्हण. कुठं?
आणि आई कुठं चालले?
आय चालली आता ती चुलील पोत्याला दूध.
कसले चुलील पोत्यार का?
ही.
कणकीचा गोळा मोडून ठेवला हिंदी इथं.
कणिक मळून ठेवली आज.
मांजर खाईल. नाही, दूध पितोय नाही तसं खाणार.
नाही. काय? तिकडं आहे त्या झाडात पलीकडं.
काय काय?
ते चोली पाद्यात जायचं आहे, ते त्याच्या झाकणच मांडावं लागलं. अजून कालवणाचं बघायचं, आता कणिक मळून ठेवली.
काल भलतीच नटली होती ड्रेसन फिरेसन, सकाळचा अवतार बायकोचा असलाय.
म्हणजे कामधंदा सोडून बसू काही करत? मला काम आहेत की दुसरी. अजून त्या गुरांना खाय टाकायचं धार काढून, ती गई वराटी या एक.
असं.
मग काय?
रेसमा काय मला येते मित्रांनो.
काय?
तिकडे होत ती.
काय काय? काय
त्या झाडात कुत्र्यांनी तिकडे वडीत वडीत नेलत पोत्यारा.
काय काय चुलीला पोतेरा होय, पोतेरा गावाना होय. मग नवीन काढ की पोत.
अगं ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी, अहो ती पाणी वाजतं इतकं तापलंय.
कसलं
आंघोळ्या करायला हवा ती, एक तर उठलंच नाही अजून. बघा की कसला आवाज आहे, त्यांना दाखवा. माझं खोटं वाटत असलं. हो का, हिथं आवाज येतोय, इतकं कडक पाणी तापले.
काय दावरच मग वाचतंय म्हणजे काय होते नेमकं?
हो का, त्याला आदान आलंय कडक.
म्हणजे उकळी फुटली होय.
हो बघा की तो का,
दाव की चल की.
जा की तुम्ही दाखवा.
अगं तू असल्या तर दावलं म्हणजे जरा बरं असत. चल.
लय छाळते ते राव, लयच वैताग आला.
अगं छायाचं काय
हो का, बघा. हो का,
थांब तू पण होईल का?
करणार नाही का आंघोळ?
अरे येऊ नको थांब.
नाही आता लाकूड इजवून टाकणार ना, कारण का सरपण नाही आणि एवढंच लाकूड आहे.
दोघांनी घेतलं ना
तुम्हाला आंघोळ्या करा करा रोज रोज एक अर्धा तास रोज सांगावं लागतं तुम्हाला, अण्णाला, ज्ञानेश्वरीला.
होय का? कोणाला? अगं माझा मी कळतोय रेश्मा, माझा काय संबंध आहे? मी तर आंघोळ्या करतोय ना.
तुम्ही त्या पोरांच्या वर करताय,
अगं पोरांच्या वर नाही का विषय ते नसतो रेश्मा.
मग काय असतं? बरं मी येऊ का धार काढून आता?
नाही नाही मला बी यायचंय.
तुम्ही तिकडे आला की गाय धार देत नाही, नको ते हलते गाईला, एक तर सवय नाही लावली ना,
नाही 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 मग दारच काढ नको, त्यांना बघायचे कशी काढते.
नको
नाही नाही नाही
ग बसा. आज कुत्री कुठे गेली काय अजून, आता तिला बांधावं लागन अजून.
हाय की.
कुठे आहे?
उहो वाहा उहू वाहा विही उहू वाहा. होय. ला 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 ला. डॉन उठलाय का डॉन?
त्याला पण उठवा, आंघोळ करायला लावा, धार झाली की दूध घालायला जाईन म्हणजे
बरं ओके, बर
आंघोळ बिंघोळ होईन तर त्याची.
बर ठीक आहे. बरं चला मी जातो मित्र मैत्रिणी. विषय काय झालाय, रेशमाला होतोय त्रास.
अहो गाय धार देत नाही, काय करू मग?
हा मी आल्यावर धार देत नाही. हा बरोबर होय ओके.
सवयच नाही तिला.
उरकलं का? नाही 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 श्री उरकलं का आंघोळीचं? शाळेत जायचं चाललंय आता. नेहमीच उरकलं होय नेहमी. आज आता आईच्या चपात्या चालल्या.
आता तेवढाच राहिले दोन म्हणल्यावर गरम गरम खायला ये पाटील.
हा गरम गरम छान लागतं. बरं आलो लगेच. नाही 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 जेवली होय.
नाही नाही जेवली अजून.
नाही नाही चला जेवाय की बाळा. आलोच तर रेशमाच काय चाललंय बघून आलो.
रेशमाचं कसं आहे माहिती आहे का, काम कमी आणि कालवा जास्त असं काम आहे तिचं. आज आता आई काय गेली नाही रानात, 2 दिवस झालं रानात जात होती. रेशमाला लय नेट पडत होतं.
हो ना, काय सांगायचंय आता तुम्हाला, काय सांगू अहो तुम्हाला, लय अवघड खेळ आहे.
होय रेशमा? नाही नाही, नेट पडतच होत.
मी काय नाही म्हणलं तरी प्रॉब्लेम, म्हणलं तरी प्रॉब्लेम, गप बसलं तरी प्रॉब्लेम, नाही बोललं तरी प्रॉब्लेम, बोललं तरी प्रॉब्लेम.
कसला प्रॉब्लेम?
लयच अवघड झालंय माझं तर.
चप्पल घालती माझीच आणि काय नाटकं लावली.
माझी चप्पलच तुटली, आता मी बुटच वापराय करणार आहे माझा नवा.
कस काय दगड आहे तिला?
हे अण्णाचे कपडे जावा.
कुठं?
पोरीचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या. होय, पोरीचं काहीतरी म्हणणं आहे.
हं?
पप्पा पप्पा चाललंय की तिचं.
जेवायला.
जेवाय हाक मारते होय, घ्या जेवून.
हम्म.
झाडून काढलंय.
तिची पण चप्पल तुटली अशी म्हणती.
अण्णाची चप्पल तुटली त्या.
ती कोंबडा राहिलेला खपव की तेवढा.
माझी पण चप्पल तुटली.
कशाने तुटली?
अहो, मला चप्पलच नाही, तुटायचा विषयच नाही.
आणि मग तू काय बोलती नेने?
अहो, मला चप्पल पण नाहीये, सँडल पण नाहीये, बूट पण.
पप्पा मी सांगितलं की ह्यांना ह्यांना चेवच उठतो. मी व्हिडिओ चालू व्हायच्या आधी सकाळ सकाळ उठल्यावर सांगितलं तुम्ही आज गेल्यावर ना की लगेच हिला हिला चेवा लागली, लगेच मम्मी म्हणली मला आणायची.
काय
आधी मला चप्पल आणा मग ह्यांचा आणा. इथं मला शाळेत घालाय बूट घालून जावं लागतं रोज.
मला नाही, सॉरी,
म्हणजे तिघाला बी चपल्या नाहीत म्हणा की.
मला चप्पल नाही, त्या मम्मीलाच लय यायचं. मी मम्मीच्याच रोज घालून जाते या.
मम्मीकडं पप्पा मम्मीकडे तीन तीन बुट इथं आणि तसले फॅशनेबल चार चार चप्पल फॅशनेबल हा फॅशनेबल घरी थोडीच घाला येते तर.
हा हा हा
आणि मम्मी चप्पल ऐका की मम्मीने माझी चप्पल घालून तोडली घरी, शाळेत घालते कुठं माझी चप्पल घालते, चांगले असो खराब असो.
हा असं झालं होय.
मी ए, तुझ्या चपला घालत नाही.
ही पण तशीच करते, माझ्या चप्पला घालते तू.
नाही, तुझ्या चपला घालत.
ते कसं आहे नीट नीट
दिसला का चॉकलेट?
नीट जरा सांगा व्यवस्थित.
बाप्पा द्यायला लावते. एकच वेळ आठाण्याची देते हलकट गत.
कुठून आणले चहा?
त्याला त्याला पैसे देते तरी देत नाही मला ते की एक तरी.
बाबा चिवीवर गेलो तेव्हा मी चिवीने मला दिली त्या चार, त्याला दुकानला नेल्या बोळ.
मग जेवला का?
हा मी जेवलो,
जेवला बर बरं, आणणे जेवला. चल नाही आपण दोघं राहिले. चल चल जेवून घेऊ.
माझं सगळं झालं. ह्यांनी शाळेत चालू लगेच जायचं पण ही का नाही जायचं.
चल जेवून घे बा. लय अवघड आहे काय पोरांचं. सांध्या गेला वाटतं. हा कामावर गेला. झाले वाटतं आजीच्या चपात्याच झाले नाही. घे संपल्या चपात्या संपल्या. चल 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 चल.
मला बघल्या पाणी दे नाही पाणी दे मिठाचं.
कुठं पाणी पेलाय आधी का मग लय तिखट आहे का?
नाही नाही, पाणी पिऊ वाटलं होतं र. एकत्र जेव वाटतं होय.
माझा अजून ड्रेस फाटला नाही.
मी आणलाय ना ते मजबूत आहे.
बाकीचा नाही तर 2 महिन्यात फाटलं नाही तर.
हा, कसं काय ते शर्ट? 600 रुपयाला बसली होती फरक नाही.
इथं.
600 का 800 रुपये का? नाही, हिने 400 का 500-600 रुपयाला.
स्कर्ट.
हम्म.
काय?